नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बाजारात मिळतात तसे खुसखुशीत समोसे झटपट घरच्या घरी कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कणिक कशी मळायची, समोसे कसे बनवायचे व कसे तळायचे हे सर्व टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी 2 वाट्या मैदा घेतला आहे. इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, त्या क्रश करून घ्यायच्या आहे. नंतर 1 चमचा मीठ घेतले. आता हे मिश्रण चांगले एकजीव करून घेऊया. यामध्ये मी साजूक तूप घालणार आहे. तूप मी थोडे वितळवून घेतलेले आहे. आता यामध्ये मी 6 चमचे तूप घालणार आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. आता हे मिश्रण चांगले एकजीव करून घेऊया, म्हणजे तूप पिठाला सगळीकडे लागेल. हे बघा, अशी पिठाची मूठ तयार झाली की समजायचं तूप आपलं पिठाला सगळीकडे मिक्स झालेलं आहे. त्यामुळे आपले समोसे मस्त खुसखुशीत होतात. इथे मी 1 वाटी पाणी घेतले. आता पाणी एकदम न टाकता थोडं थोडं करत टाकायचं, कारण आपल्याला घट्टसर असा गोळा हवा आहे, त्यामुळे थोडं थोडंच पाणी टाकायचं. असं हातामध्ये पाणी घेऊनही तुम्ही कणिक मळू शकता. हे बघा, हे बघा, मैद्याचा घट्टसर असा गोळा आपला बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता. याला आता आपण एका सुती कपड्याने किंवा रुमालाने झाकून 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून घेऊया. इथे 1 वाटी पाणी मी घेतलेलं होतं, त्यातील 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता बटाट्याचे स्टफिंग बनवून घेणार आहोत. ते मी बटाटे घेतलेले आहे. त्यासाठीचे लागणारे साहित्य बघूया. 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, 3 हिरव्या मिरच्या व 1 आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे मी 5 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. त्यांना आधी पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहे व थंड करून घेतलेले आहे. आता इथं मी हातानेच त्यांना कुस्करून घेणार आहे. ते छान कुस्करले जातात हाताने.
इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण आधी धने, जिरे, शोपा खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलेले आहे. ते 1 मिनिटापर्यंत त्याला चांगले परतून घेऊया तेलामध्ये. यामध्ये आपण आता कोरडे मसाले घालणार आहोत. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला मी इथं घेतलेला आहे. तेही आता तेलात 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया. लगेचच यात आपण आता बटाटे घालणार आहोत व त्यांनाही चांगले परतून घेणार आहोत. 1-2 मिनिटापर्यंत त्यांना चांगले परतून घ्यायचे. नंतर मी आता फ्रेश मटर घेतलेले आहे. मी यांना आधी 5 मिनिटं पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहे. ते आता इथं बटाट्यांमध्ये मिक्स करून घेऊया. इथं घातलेले सगळे साहित्य आता चांगले एकजीव करून घेऊया. मी इथं 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेले आहे, आपण आवडीनुसार घेऊ शकता. तेही आता चांगलं मिक्स करून घेऊया. त्यात आता आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालूया व चांगलं मिक्स करून घेऊया. बटाट्यांना आता चांगलं स्मॅश करून घेऊ, म्हणजे समोसे छान बनतात. आता आपण मैद्याचा भिजवलेला गोळा बघणार आहोत. बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे, एकदम हातालाही सॉफ्ट लागतोय तो. परत आपण 2 मिनिटं असेच गोळ्याला मळून घेऊया. पोळपाटावर आपण आता त्याचे गोळे बनवून घेऊया. हातानेच आपण असा गोळा बनवून घेऊया. इथे मी गोळे बनवताना चाकूच्या साहाय्याने कट करणार आहे, त्याच्याने गोळे लवकर बनतात व एक सारखे बनतात. तुम्ही इथं बघू शकता मी 6 मीडियम साईजचे गोळे इथं बनवलेले आहे व ते एक सारखे आलेले आहे. हे बघा, मी तुम्हाला मैद्याची पोळी कशी लाटायची ते दाखवते. मैद्याची पोळी लाटताना ती गोलाकार न लाटता अंडाकृती लाटा, म्हणजे समोशांचा आकार हा परफेक्ट येतो. तुम्ही बघू शकता याप्रमाणे ती लाटायची आहे.
आता मध्यातून चाकूने एक कट मारून घेऊ व त्या पोळीचे 2 भाग करून घेऊ. हे बघू शकता, असे 2 भाग आपल्याला मिळतील. अशाच पद्धतीने आता मी तुम्हाला दुसरा गोळा लाटून दाखवणार आहे. हे बघू शकता, मी ही पोळी जास्त बारीकही लाटलेली नाही आणि जाडही लाटलेली नाही, मीडियम साईजमध्ये ती लाटलेली आहे. आता आपल्याला मध्यातून चाकूने कट करून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला आता सगळे गोळे लाटून घ्यायचे आहे. आपण आता इथे samosa कसा तयार करायचा ते बघू. मी एक शीट घेऊन कापलेल्या भागाला बोटाने पाणी लावून घेतलं. आता कापलेल्या भागाचे दोन्ही टोक एकमेकांना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जोडले व जो कोन तयार होतो त्याचे खालचे टोक चांगले बोटाने प्रेस करून घेतले. याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आतूनही जोडलेल्या भागाला बोटाने चांगले प्रेस करून घेतले, घट्ट दाब देऊन घेतला. हे बघा, असा कोन बनेल. आता त्याच्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरूया. मी इथे 2 ते 2.5 चमचे स्टफिंग भरलेले आहे. कोनाच्या आतल्या बाजूने बोटाने पाणी लावून घेऊ व ते दोन्ही टोक एकमेकांना जॉईन करून घेऊ व चांगले 2 बोटांनी घट्ट दाब देऊन घेऊ. हे बघा असे. हे बघू शकता, आपला samosa एकदम परफेक्ट आहे. आता मी पुन्हा तुम्हाला आणखी एक samosa बनवून दाखवते. बघू शकता, समोस्याच्या कडा व्यवस्थित दोन्ही बोटांच्या साहाय्याने घट्ट दाबल्या की samosa तेलात फुटत नाही व छान तळला जातो. याप्रमाणे आपण सगळे समोसे बनवून घेऊया. हे बघा, 2 वाट्या मैद्यापासून मी 12 समोसे बनवले आहेत. इथे मी कढईत तेल गरम करायला घेतले आहे. तेल मंद आचेवरच गरम करायचे. आता तेल तपले का ते बघूया. मी इथं कणकेची गोळी टाकलेली आहे. हे बघा, हे वर आली म्हणजे आपले तेल व्यवस्थित गरम झाले. अशाच तेलामध्ये आपण आता समोसे टाकून घेणार आहोत. हे बघू शकता, समोसे तेलात जेवढे मावतील तेवढेच टाका, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातील. हे समोसे मंद आचेवरच तळायचे.
मोठ्या गॅसवर जर तळले तर ते तेल जास्त गरम होईल व समोसे वरतून जळून आतमध्ये कच्चे राहतात. त्यासाठी घाई न करता सावकाश आपण मंद गॅसवरच तळायचे आहे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता आपण यांना पलटून घेऊया. असेच त्यांना थोड्या थोड्या वेळाने पलटून घेऊ, म्हणजे दोन्ही बाजूंनी ते व्यवस्थित तळले जातील. तुम्ही बघू शकता याला मस्त असा रंग येत चाललेला आहे. आता आपण परत त्यांना उलटून घेऊया. त्यांना अजून 2-3 मिनिटं तेलात तळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या समोशांना किती छान बदामी रंग आलेला आहे. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता उरलेले समोसेही आपण त्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. घाई न करता आपण त्यांना मंद आचेवरच तळायचे आहेत, त्यामुळे ते एकदम क्रिस्पी होतात. हे बघा, आपले समोसे आता इथे तयार आहेत. मस्त कलर आलेला आहे यांनाही. आता आपण त्यांना काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत क्रिस्पी समोसे आपले तयार झालेले आहेत. हे बघा, आणि त्याला रंगही खूप छान आलेला आहे. आतील भाजीही खूप छान झाली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही समोसे बनवले तर तुमचे समोसेही छानच बनतील. मला कमेंट करून सांगा. हे बघा, पुन्हा मी तुम्हाला एक samosa तोडून दाखवते. टोमॅटो सॉस किंवा चटणीसोबत खायला देणार तर खूपच छान लागतात. घरी केले म्हणून ते कमी तेलकट व आपल्याला ते हेल्दीही असतात. चला तर मग, तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? आवडली तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपीसोबत. मस्त खा आणि स्वस्त राहा.